अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार, त्यासोबत आज आलेले आहे दर्श अमावस्या. खरं तर अमावस्या तिथी ही नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, घरामध्ये असणारी कुठल्याही प्रकारची जर काही वाईट शक्ती असेल, <coughs> नजरबाधा असेल, तांत्रिक बाधा असेल, अशा सगळ्या बाधांना संपवण्यासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच फेल जात नाही, तर तो आपल्याला काहीतरी लाभ देऊनच जातो. बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बऱ्याच आयांच्या नेहमीच कमेंट्स असतात की ताई माझी मुलं माझं ऐकत नाहीत, मुलं घरात सतत किरकिर करत असतात, सतत चिडचिडपणा करत असतात, रागराग करत असतात, वादविवाद होत असतात. बऱ्याच वेळा मुलांना बरं नसतं, एखादा आजार जो आहे तो सतत उकरून येत असतो की किंवा एकच आजार सतत त्याचा पाठलाग करत असतो. आजार संपतच नाही, पैसा जो आहे तो येतो पण आजारपणात जात आहे, मुलांची प्रगती खुंटलेली आहे, अभ्यासात यश मिळत नाही आहे, एक्झाम ज्या स्पर्धा परीक्षा देतात तर त्यामध्ये कुठेतरी सतत कमी मार्क्स मिळत आहेत. प्रगती होण्यासाठी, यश मिळण्यासाठी, अडथळे दूर होण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी सगळ्या आयांसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे. आजच्या दिवशी फक्त मुलांवरून ही एक वस्तू तुम्हाला उतरवून फेकून द्यायची आहे. ही एक वस्तू जर मुलांवरून तुम्ही आजच्या या अमावस्येला उतरवून टाकली तर तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडथळे, संकटे, अपघात सगळं काही दूर होईल, सगळ्या बाधा नष्ट होतील आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. बघा आज अमावस्या तिथीसोबत शनी जयंती आहे. शनी जयंतीचा दिवस हा देखील नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. दोनही शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत. खरं तर आजचा योग पुन्हा लवकर नाहीये, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ प्रत्येक आईने शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मुलांसाठी आवर्जून ही सेवा करा. हा उपाय किंवा ही सेवा आपल्याला संध्याकाळी म्हणजे आठच्या पुढे करायची आहे. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा या दरम्यान कधीही करा, पण जर आठच्या आठ वाजता तुम्हाला ही सेवा करायला भेटली तर उत्तम आहे. याच्यासाठी सगळ्यात अगोदर मुलांना एका जागी बसायला सांगायचं आहे. तुमची एक दोन जेवढी मुलं असतील तर त्या मुलांना एका रांगेत एका ठिकाणी कुठल्याही दिशेला बसली तरीही चालतील. जमिनीवरती एक आसन टाकून बस बस तुम्ही त्यांना बसायला सांगू शकतात किंवा मग घरामध्ये सोफा असेल, पलंग असेल, खुर्ची असेल त्याच्यावरती बसली तरी चालेल, चौरंग असेल त्याच्यावरती बसली तरीही चालतील.
सगळ्यात अगोदर एक छोटं प्लेट घ्यायचं. व्यवस्थित उपाय ऐका, कारण मग बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं. सगळ्यात अगोदर तुम्हाला एक प्लेट घ्यायचं आहे. मुलं दोन असतील तर दोन प्लेट घ्या, चार मुलं असतील तर चार प्लेट घ्या. मुलांना जिथे बसायला सांगितलेलं आहे त्याच्या खाली जमिनीवरती ही प्लेट ठेवायची आणि या प्लेटमध्ये मुलांचे पाय ठेवायला सांगायचे. दोनही मुलांचे जे पाय आहेत ते तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायला सांगायचे. सगळ्यात अगोदर एक तांब्याभर पाणी घ्यायचं. तांब्याभर पाणी घ्या म्हणजे तांब्या घ्या, पण त्याच्यामध्ये पूर्ण भरू नका, अर्धा तांब्याभर मावेल इतकं पाणी घ्या. यामध्ये तुम्हाला दोन लसणाच्या अख्ख्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसणाच्या म्हणजे सोल सोललेल्या नको, तर ज्याला साल असतील अशा दोन अख्ख्या लसणाच्या पाकळ्या तुम्हाला याच्यात घालायच्या आहेत आणि सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. आता हा घेतलेला पाण्याचा जो तांब्या आहे तो मुलांवरून सात वेळा उतरवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सातव्या वेळा जेव्हा उतरवाल तेव्हा वरपासून खालपर्यंत जेव्हा तुम्ही हा पाण्याचा तांब्या उतरवून घ्याल तेव्हा त्या प्लेटमध्ये ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांचे दोनही पाय ठेवलेले आहेत तर त्या पायांच्या वरती तुम्हाला हे पाणी ओतायचं आहे. सगळ्यात आधी याचा अर्थ सांगते, वरपासून सात वरपासून खालपर्यंत सात वेळा जी नजर काढलेली आहे ही सगळी नजर तुम्ही त्या जेव्हा तुम्ही ते पाणी मुलांच्या पायावरती ओताल तेव्हा वरचं सगळं ते खालपर्यंत येईल. ठीक आहे, पुढे तुम्हाला मी सांगते. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, हे प्लेट उचलायचं, हे प्लेट उचलायचं, घराच्या बाहेर जायचं, झाडाला टाकायचं नाही. जिथे मोकळी जागा असेल किंवा जिथे माती असेल घराच्या दक्षिण दिशेला त्या मातीवरती हे पाणी ठेवायचं. कुठल्याही झाडाला हे पाणी घालायचं नाही, लक्षात ठेवा. फक्त मोकळी माती, शेतबीत जे काही असेल, केर कचरा पण असेल तरी चालेल, फक्त घराच्या दक्षिण दिशेला हे पाणी ओतायचं, घरात निघून यायचं, मुलांना तिथेच बसायला सांगायचं. त्याच्यानंतर घरा आपले जे दोन हात आहेत या दोनही हातांमध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी घ्यायची. ठीक आहे, दोनही हातात पिवळी मोहरी समजा नसेल तर काळ्या रंगाची मोहरी घेतली तरीही चालेल. एक चिमूटभर याच्यात, एक चिमूटभर याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात जर शिळा भात असेल तर तो दुपारचा वगैरे असेल, कालचा असेल, सकाळचा असेल, भाकरीचा तुकडा जर असेल, चपातीचा तुकडा असेल, शिळा भात किंवा शिळी भाकरी तुम्हाला या दोन हातांमध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत आपल्या कंगव्याला आलेले आपले जे तुटलेले मुटलेले केस असतात ते थोडेसे केस घ्यायचे आहेत. सोबत तुम्हाला थोडंसं खड्यांचं किंवा वाटलेलं मीठ घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि ह्या सगळ्या वस्तू जेवढ्या सांगितलेल्या आहेत म्हणजे केस, शिळा भात असेल, मोहरी असेल, काळी मिरी असेल, ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन तुमच्या मुलांवरून अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा याचा उतारा करायचा आहे. किती? अकरा वेळा. अकरा वेळा या वस्तू उतरवायच्या, घराच्या बाहेर जायचं आणि घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील अकरा वेळा या वस्तू अशा उतरवायच्या. त्याच्यानंतर घराच्या बाहेर निघून समोर उभं राहून तुम्हाला एक या बाजूला आणि एक या बाजूला, कुठलीही दिशा चालेल, फक्त तुम्हाला एक या दिशेला फेकायचं आहे, क्रॉस फेकायचं आहे, असं फेकायचं नाही तर क्रॉस फेकायचं आहे. एक या दिशेला तुम्हाला हातामध्ये असताना फेकायचं आहे आणि एक दुसऱ्या दिशेला फेकायचं आहे. ठीक आहे, कुठली उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण जी दिशा असेल ती. त्यानंतर तुम्हाला हात पूर्ण झटकायचा आहे.
पायावरती पाणी घ्यायचं आहे, एक बादलीभर पाणी घराच्या बाहेर आणून ठेवा आणि मग स्वच्छ हातपाय धुवून घरामध्ये जायचं आहे आणि तुमच्या मुलांना स्वच्छ स्नान करायला सांगायचं आहे. मुलांना सांगायचं अंघोळ वगैरे स्वच्छ करा आणि त्याच्यानंतर पुढचं जे काही असेल ते तुम्ही करू शकता. असंख्य पटीने तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे दूर करणारा, त्यांचं कल्याण करणारा, प्रत्येक गोष्टीत प्रगती करणारा हा सर्वात प्रभावी उपाय आहे. बघा, जेव्हा तांब्यात तुम्ही पाणी घालून त्यात काळी मिरी घालून जेव्हा तुम्ही हे मुलांवरून उतरवून जेव्हा पायापर्यंत ते सोडाल तेव्हा समजा तुमच्या डोक्यापासून जी नजर, पीडा, इडा, ग्रहदोष, जे दोष सगळं असेल ते सगळं त्या पाण्यात, सगळ्यांनाच माहिती असेल की वॉटर वॉटर टेक्निक ही अत्यंत प्रभावी असते. या पाण्यामध्ये आकर्षण क्षमता जी आहे ती प्रचंड असते. जेव्हा अमावास्या तिथीला हे पाणी तुम्ही उतरवाल आणि जेव्हा पायांवरती ते अर्पण कराल तेव्हा सगळं मुलांमध्ये असणारं जे काही आहे ते नष्ट होऊन ते चरणांच्या जवळ येईल. जेव्हा तुम्ही हे एखाद्या घराच्या बाहेर मातीत किंवा जेव्हा तुम्ही दक्षिण दिशेला फेकाल तेव्हा त्या दिशेला, दक्षिण दिशा ही यमाची वाईट शक्तींचा नाश करण्याची दिशा मानली जाते. जेव्हा तुम्ही हे दक्षिण दिशेला फेकाल तेव्हा तुमच्या मुलांमध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती त्या दिशेला नष्ट होऊन जाईल, निघून जाईल, कायमची निघून जाईल. त्याच्यानंतर जेव्हा ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत, मीठ असतील किंवा मग <clears throat> त्याच्यासोबत सांगितलेली मोहरी असेल, ह्या ज्या वस्तू आहेत ना ह्या पण नकारात्मकता संपवणाऱ्या आहेत. जेव्हा तुम्ही या वस्तूंचा अकरा वेळा उतारा करून या वस्तू घराच्या बाहेर फेकून द्याल तेव्हा उरलेली सुरलेली जी इडापिडा जे काही असेल ते सगळं त्यात निघून येईल आणि जेव्हा घराच्या बाहेर फेकून द्याल तेव्हा ते सगळं नष्ट होईल. त्यानंतर मुलं जेव्हा स्वच्छ स्नान करतील तेव्हा मुलं मुल तुमची जी मुलं आहेत ती मुलं सगळ्या बाधेतून मुक्त होतील आणि त्याच्या पुढे त्यांना याचा लाभ होईल, कामातील अडथळे दूर होतील, हळूहळू सगळं त्यांचं त्यांच्या मनासारखं होत जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.